तर आपण इकडनं आलेलो आहोत. ते सूर्यामुळे आता हे काय उत खाली दिसत नाही चित्र, पण इकडनं आता आपण घाट चढून वरती चाललेलो आहोत. जेथे थांबलो होतो रात्री, तिथे रात्री 2 वाजेपर्यंत अजिबात थंडी नव्हती, पण रात्री 2 नंतर खूप थंडी वाजली. खूप थंडी म्हणजे अशी थंडी होती फार, माझ्या अंदाजे तापमान गेला असं 5च्या आसपास, 5 सेल्सिअसच्या आसपास. आता हा चढ चढून मी पुढे मार्गस्थ होत आहे. आजच्या मार्गावरती घाट आणि जंगलच असणार आहे असं मला वाटतंय. नर्मदे हर, चढ उतार राहतीलच. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. पुढे पण गेल्यानंतर असा चढ आहे. नर्मदे हर. आज पुन्हा चढायचा मार्ग आहे. पुढे चढाई आलेली आहे आणि बघा इतक्यावरती चढून आलेलं आहे. खाली गाव दिसते, शेती दिसती, डोंगर रांग आहेत. आज खूप चढाई आहे. चढून जवळजवळ 15 किलोमीटरचं जंगल आहे आता. नर्मदे हर, नर्मदे हर. आनंद पण वाटतोय आणि एकट्याला चालायला भीती पण वाटते, पण पुढे पराक्रमवासी चाललेले आहेत, त्यामुळे थोडंसं काय नाही वाटत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा डोंगर रांगा, एकदम पक्का असा डोंगर. वरती फक्त छोटी छोटी झाडे झुडपे आहेत. पुढे गेल्यानंतर जवळजवळ 18 ते 19 किलोमीटरचं जंगल आहे, पण आता आपण गावापासून 5 किलोमीटर आलेलो आहोत. पुढे जंगल नसणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. पुढे दिसते ते जंगलच आहे. जंगलात थोड्याच वेळात प्रवेश करणार आहोत आणि बघूया आज काय काय अनुभव येतात ते, काय काय बघायला भेटतं नवीन. नर्मदे हर, नर्मदे हर. चढ चढताना खूप दम लागतो. बघा, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर आता आम्ही थोडा विश्रांती घेऊन पुढे मार्गस्थ होत आहोत. आपले सानप महाराज आहेत आणि महाराज तुमचं नाव काय?
दारकुंडे महाराज आहेत. हर रामकृष्ण हरी, नर्मदे हर. मंडळी, तर आत्ता आपण एका ठिकाणी गृहस्थ सेवा घेऊन, भोजन प्रसादी घेऊन पुढे मार्गस्थ होत आहे. आणि एक अनुभव आजचा सांगायचं तात्पर्य म्हणजे मला खूप दिवसापासून दूध आणि पोळी खायची इच्छा झाली, ती आज पूर्ण झाली. जिथे भोजन प्रसादीसाठी थांबलो होतो तेथेच मला पोळी आणि दूध खायला मिळालेलं आहे आज. आणि भोजन प्रसादी घेऊन पुढे मार्गस्थ होत आहेत. आणि आपले सानप महाराज जे भेटले होते, आम्ही आराम केल्यानंतर ते थोडे पुढे गेलेले आहेत आणि आता मी मागून त्यांना <clears throat> गाठवण्याचा प्रयत्न करणार आहे थोडा. नर्मदे हर. तर बघा, आता डोंगर रांगा काही दिसत नाही आहे, जंगल विरान जंगल पण नाही आहे, एकदम सॉफ्ट असं रस्त्यावरती चालायला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हर रामकृष्ण हरी. तर बघा, पुढे चलून आल्यानंतर आता मागं कोणीच नाही आणि पुढेही कोणीच नाही. तर पुढे चलून आल्यानंतर बघा, गावाची शेती लागलेली आहे. आता पूर्ण इकडे गहूच आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर आता वाजत आले 4 जवळजवळ आणि आश्रम आहे 3 ते 4 किलोमीटर. त्या आश्रमावरती आता रात्री विश्रामसाठी थांबणार आहोत, कारण मागच्या आश्रमावरती गर्दी खूप होती म्हणून पुढे चाललेलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि सानप महाराज बहुतेक माझ्या मागेच आहेत, येत आहेत ते. नर्मदे हर, नर्मदे हर.